माझा फेवरेट गावठी कोंबडा, कोको कोको. चला, कसा वाटला गावठी कोंबडा नक्कीच कमेंट करा. जेव्हा दात आहे तेव्हा खायला भेटते, तेव्हा खायचा. दातच नसते तर कुठून खाणार?
मग तरच राहून.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. Hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ, शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? हो, मी पण मस्त मजेतच आहे. तर आणि गटारे तुम्हाला माहिती आहे, गटारे तर चालूच आहे, सगळ्यांना गटारे चालू आहेत. तर आमचा काही श्रावण महिना वगैरे तर नसतो. तर आता मी अंशूसाठी मस्त पहिला ना पटकन टिफिन करायला घेते, कारण की तिथं स्कूलचा टिफिनचा टाईम झालेला आहे. तर चला पटकन टिफिन रेडी करते आणि तुम्हाला मी थोड्या वेळामध्ये भेटते. चला पहिला टिफिन करूया आपण. तर चला आजचा टिफिन बघा अंशूला काय चपाती आणि मस्त आज त्याला मी अंडा भुर्जी बनवले. आपली भुर्जी पण झाली इथे बघा, हे बघा मस्त भुर्जी पण रेडी आहे गरमागरम. आणि इकडे मस्त चपाती त्याच्यासाठी. तर त्याला टिफिनमध्ये आज चपाती आणि भुर्जी देते ना. हे बघा चपाती आणि भुर्जी मस्त. आणि बाहेर पाऊस बघा, बाहेर पाऊस चालू चालूच पाऊस.
चपात्या.
बाहेर चपाती आपल्याला मस्त चपाती होते अंशूला. तर चला आता पटापट टिफिन पॅक करते आणि तुम्हाला भेटते नंतर. आता हो चालले अंशूला टिफिन घेऊन मस्त गरमागरम.
Bye bye.
Bye bye.
Two hours later.
हा बघा आता अंशू आला घरी मस्त स्कूलमधून. आणि बघा ड्रेस चेंज झाला त्याचा, पीटी युनिफॉर्म चेंज झाला ना. हा किती वाजले? खाली पडले बघा दोन. आणि तुम्हाला पाऊस दाखवते बाहेर किती आले पाऊस. हा रे, हा बघा पाऊस, किती पाऊस आले बघा बाहेर. बघा आमचे कसं
आणि
बघा आता दुपारचे किती वाजले अंशू सांग?
काय माहित, साडेतीन.
साडेतीन.
साडेतीन वाजले. आणि त्याने टिफिन खाल्लेला आहे ना बघा, अशी चपाती दिलेली त्याला, भाजी दिलेली, पोट भरलेलं आहे याचा. तर तो बोलते मम्मी ही वाली मॅगी बनवा. ही कुठल्या माहिती आहे का? चिंगचॉंग
चिंगचॉंग.
चिंचॉंग चिंचॉंग.
चिंगचॉंग चिंगचॉंग चिंगचॉंग
काय नाव आहे? Hot and spicy.
hot and spicy Korean noodle. तर आपण बनवूया चला कोरियन.
को कोरियन काय?
आपल्याला काय माहिती, चिंगचॉंग बोलायचं आपण, चिंगचॉंग. अंशुला नेपाळला पाठवायचं ना, मग त्याला चिंगचॉंग मॅगी आणले बघा.
नेपाळचे नाही ते चायनाचे.
चायना चिंगचॉंग.
कोरियाची आहे, कोरिया.
इकडे बघा,
कोरियाचे आहे, कोरिया. कोरियाचे आहे ना अंशू?
बघा
कोरिया.
म्हटलं त्याचा.
कोरिया चाव चाव.
मागे टाकू ना ही नूडल. आणि हा बघा याच्यामध्ये ना दोन मसाले, सीझनिंग ऑइल आणि हा मसाला आहे, जसं आपला मॅगी मसालामध्ये असतो ना मसाला, आणि हा सीझनिंग ऑइल.
थांबा, त्यांना आतून टाका आता.
तर आपल्याला टाकायचं आहे आता थोड्या वेळात. मस्त मॅगी बनवतो आणि बाहेर मस्त पडते पाऊस.
पाऊस.
पुढची आता अंशूनी व्हिडिओ कंटिन्यू केली आणि म्हणजे त्यांनी मॅगी बनवली. बघा कशी आहे ही मॅगी. आणि ही आहे ना स्पायसी आहे का थोडी मॅगी. तर चला आता मस्त आम्ही एन्जॉय करतोय मस्त पावसामध्ये. चलो एव्हरीबडी बाय. इकडे बघा आता मस्त अंशू आणि मी मस्त मॅगी एन्जॉय करते. कशी आहे रे? स्पायसी आहे, एकदम स्पायसी. आणि मस्त मूवी लावले मराठी बघा आम्ही इकडे. हा बघा मस्त पिक्चर बघतोय. आणि पिक्चरचं नाव काय माहिती आहे का? ये रे ये रे पावसा बघितला असेल, ये रे ये रे पैसा ना अंशू. हा बघा आम्ही मूवी बघतोय मस्त आम्ही. तर चला आता मॅगी वगैरे खाऊन घेतो आणि थोडा वेळ आराम करू, आता झोपू जरा एक तास मूवी बघल्यानंतर, कारण की बाहेर पण पाऊस आहे खूप, कुठे जायला आता भेटणारच नाही. तर बघूया आता ट्युशन कितीचं आहे ना, आहे का नाही सर सांगणार आहेत त्याचे. तर तुम्हाला आता भेटे मिळाली संध्याकाळीच. बाय. संध्याकाळी वाजले सहा. आता अंशू जरा ट्युशनला, आता येईल अंशू किती वाजता का?
आठ.
आठ वाजता. जा बाय. आता भेटू आपण रात्री. पार्टी करायची आहे, पार्टी पार्टी आज गट्टारी.
का? करा ना.
चल काय आता बनवते मस्त आता मी. जा चालला चला आता अंशू जाईल. चला हे बघा आता आहे ना मी उतर गेल्यात काहीतरी जेवायला, बघते तर काय भेटते. आणि मी तोपर्यंत आहे ना खोबरा भाजून घेते. आज गावठी कोंबडा खायचा आहे मला, तर मग त्याची तयारी चालू आहे सर्व. इथे बघा लसूण वगैरे सोलायला घेतले मी, आता लसूण सोलून घेते मस्त. खोबरा म्हणजे खोबरा भाजून ठेवते, जास्तच असते कारण की आपला खोबरा डेली यूज असतो, आपला मग लागतो भाजी वगैरेमध्ये. तर आता आहे दोन वाटी, तर सगळा विचार केला सगळा भाजून वाटून ठेवायला पाहिजे फ्रीजमध्ये. हे बघा आता वाटून घेते आणि संध्याकाळ झाले बघा आता. चला आता खोबरा वगैरे भाजून घेते आणि तुम्हाला थोड्या वेळात भेटते. बघा खोबरा भाजून घेते पटापट. तर स्पेशल काहीतरी आलेलं आहे आपल्या घरी. आणि कोणी बघा सामान सगळं आणला. माझ्या काजल खोबऱ्याचं वाटण करून ठेवते, सुका खोबऱ्याचं वाटण जास्तच बनवून ठेवते कारण की आता आलेले आहे मस्त गट्टारी. तर इकडे बघा काय काय घेऊन आलेत, सगळे टोमॅटो, बटाटी, कांदे, अजून खोबरा आणला, लसूण, काकडी, हे सगळं सामान आणला.
खोबरा.
आणि ह्याच्यामध्ये काय आहे दाखवते थांबा, पहिले सगळं साईडला ठेवते थांबा. गट्टारी स्पेशल आपल्या घरी कोणाला गावठी कोंबडा. क क क क काय अडकली बाबा, लेक बघ किती मोठे. चला गटारी स्पेशल आलेला आहे, माझा फेवरेट गावठी कोंबडा. कोको कोको या मस्त गटारीची पार्टी करूया सगळी जण, तुम्ही पण या पार्टी करायला. स्पेशल गावठी कोंबडा आणला बघा आम्ही आज, खूप दिवसातून आणला ना आता, कधीपासून खाला नाही.
हम्म.
आणि माझा फेवरेट आहे, तुमचा
माझा तर फेवरेटच आहे.
गटारी स्पेशल आलेला आहे आमच्या घरी गावठी कोंबडा. कोको कोको चला आज मस्त आज मटण बनवते गावठी, म्हणजे गावरण. काही लोक गावरणमध्ये आम्ही गावठी बोलतो. तर मस्त आज झणझणीत रस्सा करते मी, स्पायसीवाला म्हणजे तिखटवाला बनवते एकदम झणझणीत, आणि तुम्हाला दाखवते. चला आता आपला गावठी कोंबडा मस्त स्वच्छ धुवून झालेला आहे बघा. आहा, गावठी कोंबडा
कुक्कू कुक्कू.
आज कोको कोको. चला आता आपला स्वच्छ धुवून झालेला आहे बघा, मस्त गावठी कोंबडा स्वच्छ धुवून झाला. बघा ते कांदे कापून घेतलेत मस्त, तीन मोठे कांदे ना, तीन मोठे कांदे.
हम्म.
आणि इकडे बघा हिरवा वाटण, अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट केली बघा, हिरवा वाटण मस्त. आणि इकडे आपला सुका खोबरा बघा भाजलेला, एवढा नाही घ्यायचा, हा आमचा आम्ही हा आठवड्याचा करून ठेवलेला आहे, याच्यातून वापरेन मी. आणि इथे मस्त आपला अख्खा गरम मसाला आणि इकडे आपला गावठी कोंबडा. तर आता सुरुवात करूया चला आपण बनवायला. तेल टाकूया आणि आज झणझणीत करूया, झणझणीत. चला आता आपण हा अख्खा पहिला अख्खा गरम मसाला टाकूया, कांदा टाकूया बस. पण ना कांदा मस्त छान शिजवून घेऊया, मस्त गोल्डन ब्राऊन होतपर्यंत परतून घेऊया मस्त असा. तर थोड्या वेळामध्ये आता तुम्हाला मी गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर भेटते. चला आता आपला कांदा मस्त छान झालेला आहे बघा शिजून. हे लसूण दोन चम्मच टाकते मी मस्त, बस. आता आपण तो पण छान मस्त हा पण मस्त छान मिक्स करून घेऊया. चला आता आपण टाकूया थोडीशी त्याच्यात हळद, आपला आगरी लाल, मस्त आगरी लाल एक चम्मच, आगरी लाल दोन चम्मच, तीन चम्मच आगरी मसाला तीन चम्मच घेतला मी आगरी लाल. आणि हा काश्मीरी कलरसाठी दोन टाकते, चिकन जास्त आहे ना, काश्मीरी टाकला ह्याच्यात. आणि चवीपुरता मीठ आणि मस्त आपला एव्हरेस्ट मसाला. चला आता मस्त आपले छान मसाले सगळे मिक्स करून घेऊया, चांगले शिजवून घेऊया. जास्त तेल नाही टाकला, पण आपला गावठी कोंबड्याला तेल सुटतेच तो नंतर, गावठी कोंबड्याला तेल असते ना जरा. आता मस्त मसाले आपले चांगले शिजवून घेऊ पहिला आणि मग याच्यात आपला गावठी कोंबडा ॲड करू बघा. चला आता आपण मस्त याच्यावर झाकण ठेवू आणि याच्यावरती मस्त असा पाणी ठेवू गरम करू. हा पाणी गरम झाला की त्याच्यामध्ये टाकूया मस्त आपण. चला आता बघू आपण कसं होतं. मोठा आहे ना, सांभाळून करावं लागते, मग भीती वाटते. जास्त मोठा ताट आहे तो, आपला छोटा बरोबर होता तो घ्यायला पाहिजे ताट, मी गलत ताट घेतला.
हम्म.
मग मसाला तडी सुटेल बघा एकदम मस्त.
वाटतं मस्त गावठी कोंबडा.
आता याच्यात गरम पाणी टाकायचं.
हा, त्याच्यात आपल्याला गरम पाणी टाकायचं मस्त. बघा मगासपासून मला खूप टाइम झाला ना, आता पाणी गरम झाले, आपण टाकूया. बघा ताट खूप जास्त मोठा आहे, पाणी टाकून घ्यायचं आपल्याला मस्त. आता परत आपल्याला पाणी ठेवायचं याच्यावरती, आपण एकदा परत पाणी ठेवू याच्यावर. आणि इकडे भात पण ठेवले बघा, गरम गरम भात मस्त. आज भात खाऊ. चला चला आता बघू आपण कसं झालं आपला रस्सा. हा बघा, आता आपल्याला परत पाणी टाकायचं याच्यात थोडासा. आणि याच्यामध्ये आता मस्त सगळं टाकून घेते बटाटे ना आता, मग एकदमच होईल मस्त छान शिजेल.
हम्म.
हा बटाटा टाकून घेतला मी. चला आता बटाटा बघितला, आता याच्यामध्ये टाकते मस्त दोन अक्कावाला लसूण, माझा आणि ओचा मस्त फेवरेट आहे ना, आम्हाला आवडते खायला.
लसूण. हम्म.
पाकळ्या पण करू शकतो आपण याच्या, पाकळ्या पण चांगल्या लागतात, पण मी अक्काच टाकते कारण की अख्खा दिसते मस्त गावठीमध्ये, भारी वाटते जरा बघायला. असा गावठी कोंबडा तसा आपला गावठी लसूण.
हम्म.
हा बघा आता तडी आली मस्त. आता छान उकली येऊ द्या थोडी. उकली आल्यानंतर आहे ना एकदा बटाटा थोडासा बटाटा शिजला ना की आपला आपण वाटण टाकू याच्यात. आता परत मी ठेवते पाणी याच्यावर झाकण. चला आता बघू आपण बटाटा शिजले का नाही बघूया बटाटा. मगाशीच आपण बटाटा टाकला होता, आता शिजले का बघते मी असतं मी. थांबा,
हम्म, शिजल्या.
हा बघा शिजले बटाटा, शिजले मस्त. म्हणजे चिकन पण थोडाफार शिजले आता. हा काय शिजले झाले बघा मस्त लेग. आता आपण याच्यात ना मस्त आपला जो आपण भाजलेला खोबरा आहे तो टाकूया मस्त.
एवढा खोबरा?
हो हो एवढा खोबरा टाकायचा आहे, एवढा खोबरा टाकते आता पूर्ण.
<laughs> एक चमच का दोन चमच?
चला आपल्यावर आहे, आपण जास्त नाही, आपण खोबरा ॲक्च्युली वापरतच नाही, पण आता कसं गावठी बोलला तर कसं जरा झणझणीत वाटला पाहिजे ना एकदम.
हम्म.
टाकते याच्यात, हां दोन चमच टाकते आम्ही, दोन टाकते.
मग आपण हप्त्यावर खोबरा खाऊ.
हां हे बघा बस, जास्त नाही, आम्ही जास्त आम्हाला आवडत नाही खोबरा, कमीच वापरतो ना हो.
हम्म, टाक. ओके. हम्म.
गावठी म्हणून आज बनवला असतं मी खोबरा. आता आपला मस्त तडी येईल बघा एकदम मस्त छान अशी तर तडी येईल नंतर.
तरी आले हो तरी साईडला. आता केलते बघ ते तरी.
आणि याच्यात आहे ना रस्सा अजून वाढवायला लागेल, कारण की याचा रस्साच खूप जास्त टेस्टी असते.
हम्म, गावठी कोंबड्याचा रस्सा.
घट्टवर नाही जायचा, घट्ट तर होतेच तो नंतर. हे बघा हा पण रस्सा एक नंबर.
गावठी कोंबडा रस्ताच प्युअर
आणि लसूण बघा कसा मस्त, लसूण पण छान शिजले हो, नरम झाले.
हम्म. टाक गरम पाणी.
तर आता आहे ना आपण हा गरम पाणी आहे ना तो ॲड करूया थोडासा, कारण की आपला अजून रस्सा पाहिजे आपल्याला, रस्सा आम्हाला रस्सा आवडतो खूप जास्त. हा बघा दिसते तडी आली, हे बघा आता मस्त छान उकली आहेत, पण आपण वाट बघूया. आता भात वगैरे तर झाले, आता फक्त एक उकली येऊ द्या, मग आपला गावठी कोंबडा आहे मस्त डन आणि झाल्यावर तुम्हाला भेटते.
गटारी स्पेशल.
स्पेशल अजून येणार आहेत आपले ब्लॉग. आणि आपले काय श्रावण वगैरे काय नसते, मस्त खाऊन पिऊन मज्जा करायचं एकदम ना.
मग
याचा रोजच श्रावण आहे, तुम्ही श्रावण करा एक महिना, मी नाही करणार.
खायचा.
मी मस्त मस्त मच्छी खायला भेटेल आपल्याला ना.
चला. हम्म.
चला, आमचं श्रावण वगैरे काय नसते, दर दरवेळेस नसते आमचं श्रावण, कारण की पहिली गोष्ट मच्छी नॉनव्हेज जेवण आमचं सगळ्यात फेवरेट आहे आणि नॉनव्हेज जेवण कमी झालं तर आमचं जेवण पण कमी होते.
श्रावण करू चालू म्हातारा झाल्यावर.
काठी आल्यावर काठी आल्यावर करू आम्ही श्रावण.
<laughs>
आता काय खायचं दिवस तर खायला पाहिजेच ना, बरोबर ना?
हो.
जेव्हा दात आहे तेव्हा खायला भेटते, तेव्हा खायचा. दातच नसले तर कुठून खाणार?
मग तर श्रावण करू.
तेव्हा श्रावण करू, मग तेव्हा डाल भात डाल भात भाजी खाऊ आपण. चला, आपला चिकन होते मस्त गावरान चिकन. आता थोड्या टायमात म्हणजे थोडं एक उकली झाल्यानंतर लगेच मी जेवायला वाढते. पहिला माझ्या पिलूला भूक लागली अंशूला, तर तुम्हाला भेटते आता मी डायरेक्ट सर्व रेडी झाल्यावर. बाय मंडळी.
दे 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 थोडा दे.
कोंबडा शिजला नाही तर हे दुसरा कोंबडा आले बघा कसा, बघा हात बघा, शिजून देत नाही बघा कोंबड्याला ते.
दे दे थोडा दे, थोडासा दे.
हां, जरा कोंबडा शिजू द्या त्याला, मस्त छान तडी येऊ द्या.
बघा दे जरा. शिजले का बघू ना, शिजले का?
यो घ्या <laughs> घ्या घ्या, शिजले का बघा.
शिजले का बघून दे.
हो जा हो, हा कसा एवढा मोठा
काय काय सूप दे ना, सूप जरा रस्सा.
बघा कसं बघा, मला करून देत नाही बघा जेवण.
ओके, धन्यवाद.
आता येऊ नको इथं बरं, जा
निकिता लाईफला धन्यवाद.
जा फुटा. चला, आपला गावरान चिकन मस्त इकडे होते बघा, झणझणीत रस्सा. चला, आता आपला गावठी कोंबडा मस्त इथे झालेला आहे. आता आपण ना गॅस बंद करूया पहिला. रस्सा किती कमी झाला. गार्निशला आपण कोथिंबीर टाकूया याच्यावर. आपला गावरान चिकन झाला आहे डन, मस्त छान. आता याच्यावर थोड्या वेळात तडी येईल मस्त, मग दाखवते नंतर मी. हा बघा असा गावठी कोंबडा, बघा गावठी चिकन. तर चला आता थोडा पाच मिनटं फक्त झाकण ठेवूया आपण. झाकण देते मी, असं मस्त याला छानशी तडी येईल तेव्हा तुम्हाला दाखवते. चला चला, आता आपलं जेवण झालेलं आहे मस्त. चला, आता आपल्या इकडे फायनली गाव गावठी कोंबडा झालेला आहे मस्त आणि छान तडी पण आले बघा. आणि मस्त रस्सा कसा भारी झाले रस्सा, हा बघा रस्सा.
चला आता आपण गावठी कोंबड्याचा
चला या मस्त यूट्यूबची फॅमिली या लवकर गटारी करायला आमच्या बरोबर तुम्ही पण.
मस्तपैकी.
हे बघा लेग, आणि माझा फेवरेट आहे हा लेग. तर आता आपला छानपैकी मस्त तडी पण आले आणि आपला रस्सा पण झाले. तर आता कोणाची वाट बघायची नाही, मस्त गरम गरम लगेच जेवायला वाढायचा असा. बघा भात पण झाले आपला मस्त गरमागरम आणि इथे माझी डिश पण आहे रेडी. तर आता पहिला जेवायला वाढते मस्त गरमागरम. आणि भात याच्यासाठी केला कारण गावठी कोंबड्यावर ना भात खूप जास्त आवडते मला. भाकरी पण आहेत ना हो, भाकरी पण आहेत फ्रीजमध्ये, पण मी भातच खाईन आज.
हम्म.
गावरान चिकन कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा.
हा बघा लेग आणि ग्रेव्ही बघा मस्त झाली ग्रेव्ही.
तरी हो तरी.
तरी बघा कसे आले, हे बघा तरी गावठी कोंबडा आणि मस्त लसूण पण टाकलं बघा मी, अक्का लसूण. हा बघा. चला ओ तुमच्यात मज्जा आहे,
माझी मजा आहे का तुझी?
माझीच मज्जा आहे.
हा.
गावठी चिकन माझा फेवरेट ना हो.
मा.
कसा वाटला गावठी कोंबडा, रेसिपी कशी वाटली माझी? चला आता मस्त जेवते आणि सांगते तुम्हाला, टेस्ट करते आणि सांगते कसं झालं हा एक गावरान चिकन. तर लेग गरम आहे चिकन जाम, मी राईसच खाते. हा हा मस्त. गटारी बघा आमची ना हो.
गट्टारी जंबर आहे.
हम्म भारी मस्त लिंबू, कांदा, काकडी, गाजर बरोबर खायचं एक नंबर. तर चला पहिला मी ना तुम्हाला बघा टेस्ट करून सांगते. पहिला जेवण अंशूला वाढते, त्याला भूक लागली अंशूला. तर मी ठेवते माझ्या जेवण साईडला. पहिला माझ
खाऊन तर दाखव लेग पीस काय झालं?
गरम आहे
खा, तोंड रडला तर चालेल. <laughs>
कोंबडा पला ते. हम्म
कसं आहे?
शिजले मस्त, वाव.
हा जांभरी. मग टाकायचं आपण गाडी गावठी कोंबड्याची.
हम्म गर्दी होईल माझ्या गा गावठी कोंबडा स्टॉलवर. एक नंबर आहे, टेस्टच वेगळे आहे. याची टेस्ट किती पण तारीफ केली तरी कमीच. एक नंबर झाले. आणि गावठी कोंबडा माझा आणि ओचा फक्त फेवरेट आहे. माझ्या अंशूला काही नाही आवडत, अंशूला आवडतच नाही गावठी कोंबडा. तर त्याला आहे ना आता मी त्याला ग्रेव्ही देते फक्त, ग्रेव्ही आणि बटाटा. तर पहिले जेवण वाढते अंशूला आणि भेटते तुम्हाला. थांबा एक मिनटं, पहिले त्याला जेवण वाढते. हो चला हा बघा आता अंशू आला, त्याला जेवायला वाढला बघा. त्याला चिकन नको काय नको. आता काय करेल बघा, आता याच्यावर आहे ना मसाला टाकेल, मीठ टाकेल काकडीवर बघा कसा हे त्याला लागते असा. हे बघा मीठ टाकेल, त्याला मसाला टाकेल. जास्त नको टाकू मसाला, बस कमी टाक. मीठ एवढा कुठे चालले मीठ खाऊन, बघ कसं खायला आले जेवण.
एक जागेवर पडते तो. मसाला दोन्ही मसालात का?
हा हा मसाला आहे तो नाही, याला असाच लागते बघा. काकडी असा असा खात नाही तो, त्याला मसाला बघा आता. हंशू आगोल पोटात.
ए असं का?
बस बस
बस बस बस, अतिशहानपण नको करू.
झाले जा जेवण. त्याला असं आवडत नाही गावरान चिकन, त्याला आवडत नाही. तर चला आता मस्त आम्ही जेवून घेतो आणि मस्त गावठी चिकनची मस्त मज्जा घेतो बघा. तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग, गावठी कोंबडा रेसिपी कसा वाटला आपला आजचा ब्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night.